सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणरायाचं आगमन होत असून बाप्पाच्या स्वागतासाठी एस टी महामंडळ सज्ज झाले आहे. मुंबईतील कोकणाच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असलेल्या गणपती उत्सवासाठी एस टी महामंडळाने यंदा दोन सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर दरम्यान चार हजार तीनशे जादा गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. व्यक्तिगत आरक्षणाबरोबरच गट आरक्षणामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के, ज्येष्ठ नागरिक महिलांना पन्नास टक्के तिकीट दरामध्ये सवलत दिली जात आहे. दोन सप्टेंबरपासून मुंबई, ठाणे, पालघर या विभागातील प्रमुख बसस्थानकातून या जादा बसेस सोडण्यात येणार आहेत. गतवर्षी तीन हजार पाचशे बसेस सोडण्यात आल्या होत्या. यंदा मागणी वाढल्यामुळे आठशे बसेसची वाढ करण्यात आली आहे. गणपती उत्सव म्हणजेच कोकणाच्या चाकरमान्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा सण आहे. किंबहुना गणपती बाप्पा, कोकणाचा चाकरमानी व एस टी यांचे एक अतूट नातं आहे. त्यामुळे दरवर्षी गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सेवेसाठी एस टी धावत असते. यंदा सुमारे चार हजार तीनशे जादा गाड्या कोकणातील रस्त्यांवरती धावतील. तर बसेसच्या आरक्षणासाठी N public M S R T C dot com या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध करून दिल्या असून सदर बसेसचं आरक्षण बसस्थानकावरती किंवा महामंडळाच्या ॲपद्वारे उपलब्ध होणार आहे.